तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय होळीला चंद्रभागेमध्ये. एकदम गारगार थंडी वाटते इकडे थोडी, सकाळ सकाळी जास्तच वाटते. आता थंड थंड पाण्यात आंघोळी करायचं, बघूया आंघोळी करून झाल्यावरती बघूया किती गार लागतं आणि किती नाही. पाणी तसं आहे यावर्षी स्वच्छ पाणी जरा, आणि गर्दी पण भरपूर आहे. गर्दी पण बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. हा, एवढ्या गर्दीत आज आम्ही पाहणार आहे. आज बघू खोलात जाणार आहे. मित्रांनो, आता आंघोळी करून आलोय, निघालो आता. आता घरी जाऊन कपडे बदलून पलीकडे जायचं आम्हाला, त्या साईडला. मग तिथे आता बघूया, तुम्हाला दाखवेल मी होडीमधून व्हिडिओ. हा व्हिडिओ कसं वाटलं पाण्यात पाहून?
मजा आली, अजून पोवायचं होतं.
अजून पोहायचं होतं? बापाचं राज्य कसं. चलो आता चाललोय मस्त होडीमधून पलीकडे सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मठामध्ये. बघूया आता पंढरपूरमध्ये अजून पण अजून तरी एवढी गर्दी नाही.
पाणी
एकादशीच्या दिवशी भरपूर गर्दी होईल. बघूया.
पाणी तोंडावरती.
आणि हा मोन्या, मोन्या मोन्या पहिल्यांदा होडीमध्ये बसले का? हा, मग मागं लकटशील, इकडे बस.
हा.
जामून या तिकडे, तिकडे जायचं आपल्याला, तिकडे तिथे जायचं आपल्याला आणि तिथून तिथे जायचं. मोठा प्रवास आहे.
हा बाजू रेवसा आले पुरा माती आणि पब्लिक सारखे आहे ना.
चला आता नदीतून आलं वापस सरळ वरती मंदिराकडे जाऊया. बघूया डेकोरेशन वगैरे आपल्याला मस्त शूट करायचं तिकडे त्या ठिकाणी. आता आपण आलोय सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मठामध्ये. बघूया पब्लिक काय करते.
सर्वतस्पर्धवाद्यतिष्ठदशाङ्गुलं स्वाहा.
मित्र, ती महिलांची लाईन थांबवली तशी थांबवा, कारण की तिकडे गर्दी वाढलेली आहे. अतिशय आहे.
हे समर्थ गुरुदेव अवघा झाला आठवा मोठ्या धावा जागी हे अर्जुनाची देवी प्रज्ञा पक्षी कोटी म्हणून एवढे काढून पडती येऊन एका माता ते अभिषेकी सर्वत्र जागृत माता.
हा बोला. चला मित्रांनो, आता जेवण खाऊन मस्त इकडून निघूया, बघूया आता पलीकडून परत आमच्या घरी. आज दिवसभर भरपूर काम केलंय, आज जाम त्रास आहे, कधी घरी जाऊन झोपतोय असं झालंय.
पोट भरलंय मस्त, जेवलोय आताच.
आज काम भरपूर केलं ना. आणि या पांड्याला वाचनाला बसवला नंतर ज्ञानेश्वरी वाचनाला. ती स्पीड बघून पांड्याची एवढी फाटली, पांड्या पंधरा मिनिटांनंतर उठला, दुसऱ्याला पुस्तक दिलं.
हे पंधरा मिनिटं नाही, ब्रेक पर्यंत थांबलो.
हा, पण तू वाचलत नाही ना, दोन ओळी पण नाही वाचल्या तू. म्हणून सांगतो भाई, मराठी शिक, मराठी.
तेव्हा काय आम्हाला काय आहे भेटलंय.
इंग्लिश इंग्लिश मिडियमला हा आम्हाला स्वयंसेवकाचं कार्ड भेटलंय, तर तुमचा भाऊ आता स्वयंसेवकाचं काम करतोय. चला आता इथून सरळ घरी.
तुमच्या भावाचा भाव पण काम करतोय.
Don't worry. मित्रांनो, सीन काय आला, व्हिडिओ तर पूर्ण काढले, <laughs> पण त्या व्हिडिओमध्ये आम्ही दोघं पण नाही दिसत आहे, भलतंच काहीतरी दिसतंय. तुम्ही चंद्रभागा नदी बघा.
एवढं मोठं भाषण दिलं आम्ही, तो वाया गेला.
आता खूप मोठं भाषण दिलंय. आज आम्ही खूप काम केलंय, दमलो आम्ही, खूप सारे दमलोय, आम्हाला खूपच वैताग आलाय.
अरे आता तरी दिसत असं थोडं थोडं.
आणि हा वीरू, हा चैतू, सॉरी हा चैतू, चैतू सॉरी चैतू.
ए वीरू नाही, वीरू घरी गेला दुपारी.
वीरू घरी गेला, वीरू दमलाय, आम्ही पण दमलोय, भरपूर कामं केली आम्ही. तुम्ही नदी बघा, ठीक आहे. आणि तुम्हाला पंढरपुराचा अनुभव घ्यायचा असेल तर मी शब्दात काही मांडू शकत नाही, पंढरपुराबद्दल मी काही सांगू शकत नाही, कारण की हे स्थान खूपच फेमस आहे, खूपच प्रसिद्ध स्थान आहे.
आता
तर तुम्ही नक्की या इथं व्हिजिट करा. व्हिजिट करण्यापेक्षा इथं मस्त दर्शनाला या, दर्शन घ्या आणि रात्रीचा राऊंडला या, नक्की पक्का राऊंडला या, कारण की राऊंडला रात्री आहे ना प्रदक्षिणा, ज्याला प्रदक्षिणा म्हणतात, प्रदक्षिणाला या, पक्का या पक्का, एवढं भारी वाटतं ना, क्लास क्लास फिलिंग.
तर चंद्रभागा नदी संपली. हे बघ, संपले ना ते.
आता एंड व्हायला आलाय. आम्ही व्हिडिओ ॲक्च्युली त्या टोकापासून केला, तुम्हाला दिसणार पण नाही. त्या टोकापासून आम्ही व्हिडिओ केला, पण सीन काय आला, कॅमेरा जरा झूम आउट झाला होता, त्यामुळे तिकडचं तिकडचं काही दिसतच नव्हतं.
गाडी होती.
Okay bye bye. तुम्ही चंद्र बघा आणि आजसाठी good night, good night, good night बोल.
तो चंद्र Chandrabhaga. Good night.
पाहूया, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्या
Thank you.
अंगोली करायला पण खूप जण आहेत.
बसताना व्हिडिओ काढून परत जाऊया. एक मिनिट.
गळ्यात घाल.
Guys, we are going Mahadwar.
We are we are काय we are काय आपण भाई मराठी.
आम्ही आम्ही सर्व चाललोय नामदेव पायरी जवळ.
हे मी इथून मुखदर्शन घेतोय.
हा हा?
हा,
हे मुखदर्शन पण नाही भावा, हा पायरी आहे फक्त ही.
कळस दर्शन आहे. पायरी आहे.
मित्रांनो, तर आता आम्ही इथे बसलोय. आमचा शूट झाला ड्रोनमध्ये आणि अभिजित मोरे पण येते आहेत, त्यांचा वाढदिवस आहे आज. कमेंटमध्ये हॅपी बर्थडे लिहा.
त्याच्या माहिती टोपी एवढी गेली.
ठीक आहे, तर आता आम्ही जेवू, त्याच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री
एकनाथजी शिंदे साहेब.
एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. तसेच आमदार भरतशेठ गोगावले जे आता मंत्रीसुद्धा झाले आणि खासदारसुद्धा येणार आहेत, प्रवीण दरेकर.
ये देखील आमदार आहे, आमदार आहे,
आमदार आहेत ते, आमदार आहेत ना.
आमदार आहे.
प्रवीण दरेकर खासदार आहे ना, प्रवीण दरेकर साहेब सुद्धा येणार आहेत.
हा खासदार.
तर त्यांचा आपण घेऊया क्लोजअप, बघूया.
पंढरपूरचे कलेक्टर पण आलेत आम्हाला भेटायला.
कलेक्टर, आमची कलेक्टर सोबत मीटिंग आहे, नंतर सांगतो.
देवल्यापुरे उणे ते तुम्ही माऊलीपणे उपासाई दोजी शब्द कैसा घडिले प्रेमे कैसे वाचले अलंकार म्हणजे काय ते नेणे सायकडिया पाहुणे चाले.
मस्त एकदम भारी वाटते. एक नंबर काम आहे. लवली लवली खरंच करतोय रेकॉर्ड. हा कुठं गेलंय? खरंच एकदम अं, एक आगळे वेगळं असं स्वरूप इकडे पाहायला मिळत आहे. तुम्ही याच्या ब्लॉग मार्फत तुम्ही पाहू शकता आणि याचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
सर्वांनी हा कार्यक्रम लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मोरे माऊली सेवा समिती सेवा मोरे माऊली सेवा समिती यांच्या वतीने पंढरपूर भूवैकुंठ क्षेत्रामध्ये भव्य दिव्य असं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि मंदिर उद्घाटन सोहळा पार पडत आहे आणि याचं लाईव्ह उद्घाटन, ड्रोन उद्घाटन हे सगळं शेअर करत आमचे चॅनल करत आहे.
चॅनल कसं वाटतं यांचं चॅनल?
सर्वांनी त्याचं शेअरिंग करायचं आहे, लाईक करायचं आहे. धन्यवाद.
सारखे आपण वाट पाहताय, तो क्षण तो क्षण या ठिकाणी येऊन आलेला आहे. कारण तुम्ही कोणाच्यासाठी बाई थांबलाय तर माझ्या सद्गुरूंच्या माझ्या सद्गुरूंच्या मंदिराचं उद्घाटन राज्याच्या वारकऱ्यांना आश्रय देणाऱ्या नेतृत्वाच्या हाताने होत आहे. हा स्वाभिमान.
लाडक्या बहिणा बांधल्या पाहिजे.
टाळ्या वाजवा लाडक्या बहिणीसाठी. लाडक्या बहिणी चार तास लाडक्या भावाची वाट पाहतात बघा कशा त्या. त्यांना विश्वास आहे आणि आमचा भाऊ आमच्या पाठीशी उभा आहे, आम्हाला भीती नाही कोणाची. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीने पण पैसे दिले आणि माझ्या वारकरीला सुद्धा या महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये त्यांना पर्यटन. साहेब अतुलजी कुलकर्णी यांचे या ठिकाणी आगमन झाले. साहेबांना मी विनंती करेल, सर्व मान्यवरांनी कृपया करून व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे आहे. पूर्वीच ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम.
मित्रांनो, आताच आंघोळ करून आलोय. आज एकादशी, एकादशी का आजची शेवटची आंघोळ आमची. आम्ही इथे जाणार आहे आज. गर्दी बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आज, फुल गर्दी. या गर्दीमध्ये आम्हाला जायचं.
तिखट लागते,
ही मिरची आणि खिचडी खाऊन मोन्या कसं वाटलं?
तिखट लागते.
त्याच्यावर नको होतो, ते खाणारच का याच्यावर? तुला पाहिजे चेतू? हे चेतूला देव थोडा. चेतू कसं वाटतंय? आणि हा विदाऊट उपवासचा मिसळ खातोय.
पंढरपूरला येऊन उपवास नाही करायचा.
हा
तो बोलतो मी तुम्ही शानपणा करता.
हा मिरचीवाले खिचडी खातात ते लोक. मित्रांनो, पंढरपूरला बाय बाय बोलायची वेळ आली. चला आता आपण चाललो, आता बघूया बस.
तुकाराम महाराज, आता आपला परतीचा प्रवास चालू आहे.
हा बोला. हा
पडन तो साईडला. काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही, सुंदर असे चार दिवस आम्ही मस्त पंढरपूरमध्ये एन्जॉय केलंय. आणि आता काय आहे, प्रत्येकाचं काम धंदा आहे, नोकरीची माणसं आहे आम्ही, त्यामुळे पांडुरंगाची सुंदर अशी भेट झाली आमच्यासोबत. आणि चार दिवस आम्ही मस्त आनंद घेतला. आमच्या मोरे माऊलींच्या मठामध्ये जाऊन पद्धतशीर असा हरिपाठ पण काल केलाय आम्ही. दिवसभर आम्ही सेवा केली मंडपामध्ये, मठामध्ये. आणि आता परतीच्या प्रवासाला सुरुवाती करतो. येताना बुकिंग होती ट्रेनची आणि आता बसने जायचे, त्यामुळे आमच्या नशिबात कोणती बस आहे माहिती नाही, कारण गेल्या वर्षी आम्ही ज्या बसमध्ये आलो होतो, गेल्या वर्षी आम्ही ज्या बसमध्ये आलो होतो त्या बसची सीट एक बाजूने पूर्ण तुटलेली होती.
गेल्या वर्षी आमची एकदम व्ही व्ही I P बस होती आम्हाला.
त्यामुळे ह्या वर्षी कशी भेटेल ते आता डेपोला गेल्यावर आम्ही तुम्हाला सांगू.
आमची अजून बस पण काय फिक्स नाही. आता डायरेक्ट आम्ही इथून बसने जाऊ का मुंबईला, मैत्री पार्कला उतरू, तिथून आम्ही बघू रिक्षा वगैरे करून जाऊया.
प्रसाद बघा केवढी आहे प्रसाद. अरे प्रसाद दाखव ना, प्रसाद.
तिकीट वगैरे घेतले, बघूया आता. चला, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट करून सांगा ब्लॉग आवडला का नाही.
अरे मला घे, अरे मला पण घे ना.
आणि अजून काही वेगळं दाखवायचं असेल तर नक्की सांगा. चला, आम्ही आता इथून रिक्षा पकडतो, बघूया बस पकडली की तुम्हाला दाखवतो आम्ही कोणती बस आमची. चला चला मित्रांनो, आता परतीचा प्रवास चालू आलाय. गेले तीन दिवस आम्ही पंढरपूरमध्ये होतो, अतिशय मजा आली. शेवटी रात्री झोपायला एक दीड वाजायचा, कामं एवढे करून सगळी सेवा वगैरे करून इकडे सेवा विवा करायला भरपूर चान्स आहे. त्याच्यानंतर आता आम्ही पंढरपूरवरून फायनली निघालोय. आता बघूया इथून बस डेपोला जायचं, पंढरपूर बस डेपोला, आणि तिथून एस टी एस टी वगैरे पकडायची आणि मुंबई. समजलं? शेवटचा पंढरपूरचा आपलं दर्शन बघून घ्या. शेवटचं म्हणजे या वर्षीचं शेवटचं, पुढच्या वर्षी आपण परत येणारच आहे. काय मोन्या, तुला कसं वाटतं आमच्यासोबत यावर्षी पंढरपूरला आलाय तू? हा, मजा आली? कसा होता ओव्हरऑल तुझा आनंद?
दाखवायचं.
काय चाय तू आमच्यासोबत फर्स्ट टाइम आला, कसं वाटलं तुला?
हा मी हा मी फर्स्ट टाइम पंढरपूरला आलो.
आमच्यासोबत भाई?
हा
मी दोनदा येऊन गेलोय.
बाप्पा राहुल हरिश्चंद्र मोरे यांच्यासोबत.
हा बाप्पा, हा
हा आज आम्ही आज आम्ही शॉपिंगचा कार्यक्रम ठरलेला.
आम्ही काय काय खरेदी केली.
आम्ही घेतलं खूप सामान, इथे प्रसाद पण घेतली.
गेले पुढे ते.
आणि आता निघतोय घरी जायला. मग तुम्ही बघा बघा तुम्ही आता आम्ही जातोय घरी. मग राहुलला तर दाखवेल तुम्हाला की कसा आमचा प्रवास राहिला तो.
हा चैतू आणि मोने यावरती आले, त्यांच्याकडून आम्ही लय काम करून घेतलंय. आम्हाला बनवून ठेवलं होतं त्यांना, तर फायनली त्यांना घेऊन पण आम्ही चाललोय. गर्दी भरपूरच आहे, म्हणजे बॅग घेऊन जायला पण जमत नाही. बघूया कसं काय होतं. मित्रांनो, एकदम कोपऱ्यातली सीट भेटले. हा चैतू बघा, आणि एका रिक्षात पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, एका रिक्षात आठ जण चाललो आम्ही. आणि ह्या मागं बॅगा बघा किती आहेत. त्या खाली एक दोन तीन चार पाच, पाच सहा बॅग आहेत आमच्याकडे.
पुढे पण आहे.
मम्मी बॅग घेतले तू पुढे एक छोटीवाली?
त्याची हा घेतलं ना.
आपली आपली अजून एक बॅग आहे का? हा जाम एस टी वरती जास्त. शेवटी एस टी मंडळ is the best. आता एस टी चाललो पांडा, काय बोलतो? सीट चांगली भेटली पाहिजे ना. कसं वाटलं तुला पंढरपूरला येऊन?
चांगलं वाटतं मला.
तुला कसं वाटलं पंढरपूरला येऊन?
सर्वांनी या पंढरपूरला असं सांग,
सर्वांनी या पंढरपूर.
हा, मग तू फिरवणारच का?
देवाचं दर्शन करा.
तुला तू हरवली तर तुला चार माणसं शोधायला लागतात. मम्मी आपली मम्मी आहे. चला गाडी येते, गाडीची वाट बघूया. गाडी आली, गाडी आली, गाडी आली. अतिशय आता प्रयत्न केल्यानंतर एक चांगली सीट भेटली, विंडो सीट. काय विरू, आम्हाला वाटलं आम्हाला काय सीट बीट पण नाही भेटणार, पण भेटले, जाऊ दे.
नाही पण आम्हाला सीट भेटली.
हा, आम्हाला सीट भेटली.
बघ मी बोलतो चल.
हा, काय बोलणार?
पंढरपूरला सर्वांनी येत जा दरवर्षी कार्तिकी वारी, आषाढी वारी आणि पांडुरंगाचे दर्शन घेत जा.
तुम्ही तर नॉनव्हेज खाता पप्पा.
असं काय नाही, देव काय बोलत नाही.
काय देव बोलत नाही.
हो,
हा बघा, हा सोम सोम हा सोम डुबला होता पाण्यात. सोम कसा उलटा होता?
असा उलटा पडलेलो.
उलटा उलटा नव्हता, कसा आतमध्ये कसा गेला होता?
आतमध्ये म्हणजे पाय सटकला आणि तोंडावर पडलो.
काय पण सांगतोय, पाय बी चटकला नाही.
हा हा नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
हा पोहायला गेला, पोहत पोहत याला असं वाटलं याला पोहता बिता येत नाही काय नाही. हा गेला, याला वाटलं पाणी कमी आहे, पाणी कमी आहे, आणि पुढे घेऊन पडला.
हा, मजा आली आता.
आता आम्ही चाय पितोय, दोन डिस्टर्ब. मित्रांनो, आपल्या गाडीची आता हेडलाईट परत तुटली, म्हणजे हेडलाईट बंद झाले. आता ती बदलायला आम्हाला परत खाली उतरायला लागलेलं आहे. इथं मस्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ म्हणजे दत्तगुरूंचं मंदिर आहे. आता अजून अर्धा एक तास आम्हाला इथेच थांबायचं आहे.
आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला, लाईट नाही गाडीला. हे बघा ना, नवीन गाडी दिली पण गाडीला लाईट नाही.
हम्म. आता ही गाडी परत हम्म आता ही गाडी गॅरेजमध्ये जाणार, लगेच गॅरेजमध्ये जाणार. इथे मागेच गॅरेज आहे या साईडला, इकडे गॅरेजमध्ये जाणार. तोपर्यंत कालू शेठ आता आर्मीमध्ये भरती झालेत. कालू शेठला विचारू, आर्मीमध्ये भरती होऊन तुम्हाला कसं वाटतंय?
कशी आहे बॉडी?
हम्म ढाचा दाखवतो हड्डीचा.
फुल हड्डीचा रसा.
काय तो आता वॉशरूम शोधूया कुठे तरी.
आमचा एकदम अं, प्रवास एकदम सुखाचा आणि आनंदाचा चालू होता, पण देवाला बघ बघवलं नाही, काही ना काहीतरी मध्ये आणलंच. ही गाडी चालली आता, आम्ही इथे आहे. आम्ही आता मंदिरात बसू. वैताग आलाय, वैताग आलाय.
चल वॉशरूम जाऊन जरा. तुला इथे
आणि त्यात एकादशी आहे, काय खाऊ पण नाही शकत नाही तर बाहेर जाऊन आम्ही खाऊ शकतो.
थोडसे खूप खोल आहे काय?
लाईटच बंद झाली म्हणून आम्हाला उतरवलं आता इथे.
हे दहा रुपये ग्लास. चल ऊस पिऊन येऊ. चल हे ऊसाचा रस
काका उसाचा रस पाजतोय,
ना. काका नाही, काका खाली आहे.
काका खाली आहे म्हणतोय.
अरे माझे शंभरच पडले कुठे यार.
काका पाट्या मोरी केली, पैसे नाही.
चल ना, चल ना.